मागणी आहे ती अजून पण मुख्यमंत्री स्पष्टपणे सांगत नाही आहेत, कारण त्यांना अधिकार आहे विशेष अधिवेशन घेण्याचा. परंतु धनगर समाजाचं जे आहे आरक्षणाची मागणी देखील जोर धरलेली आहे. तर मुख्य सचिव जे आहेत विकास खरगे यांच्या समि यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून धनगड आणि धनगर हा विषय मार्गी लावण्यासाठी एक त्यांनी पाऊल उचललेलं आहे. परंतु मराठा समाजाच्यासाठी त्यांनी विशेष अधिवेशनासाठी स्पष्टपणे बोलत नाही आहेत
जी आर काढला.
नाही, मला याची खरं सांगू, धनगर समाजाबद्दल जे आपण प्रश्न विचारला त्याच्या माझी मला कल्पना नाही आहे, परंतु मुख्यमंत्र्यांनी विशेष अधिवेशन घ्यावी याची मागणी मी त्या ठिकाणी करणार आहे.
मुख्यमंत्री. परंतु धनगर समाजासाठी त्यांनी म्हणजे पाऊल उचललं आहे, परंतु मराठा समाजासाठी नाही.
असं नाही आहे, तुम्ही प्रमाणपत्र कसं,
विशेष अधिवेशनाची विशेष अधिवेशनाची जी मागणी जी
हा मग ती त्यांनी मागणी केली आहे ना. आता सणसूद आहे, मुख्यमंत्री त्याचा निर्णय घेतील, त्याच्यामध्ये राज्यपालांना भेटतील, दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रपणे बसून निर्णय घेतील, असं आहे.
म्हणजे जरांगे पाटील पाटील यांच्या आंदोलनामध्ये जे आहे ते स्प म्हणजे स्पष्टपणे राजकारण घुसलं असं तुमचं म्हणणं आहे?
जरांगे पाटलांचं अगोदरचं आंदोलन हे समाजाला धरून होतं. ज्या दिवशी खासदारकीला निवडणुकीमध्ये आम्ही रिंगणात उतरणार हे ज्यावेळेला त्यांनी पहिलं वक्तव्य केलं, सरकारमध्ये तीन पक्ष कार्यरत आहेत, एका पक्षाच्याच विरोधातल्या नेत्यांबद्दल त्यांनी भाष्य करायचं ठरवलं, त्याच वेळेला हे समाजकारण हे राजकारणाचं रूपांतर झालेलं आहे हे स्पष्टपणे दिसलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा पलीकडे मी काय वेगळं बोललं पाहिजे असं मला वाटत नाही.
कारण राजा राजा राऊत यांच्या आंदोलनाला देखील राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणजे त्यांच्या मागं देवेंद्र फडणवीस असा देखील आरोप केला जात आहे. हा सरकारी आंदोलन आहे असं म्हणतात.
राजेंद्र राऊत हे अपक्ष त्या ठिकाणी आमदार निवडून आलेले आहेत आणि अपक्षाला सगळ्या पक्षामध्ये न्याय असतो. म्हणजे अपक्षाचा आमदार एकनाथ शिंदे साहेबांच्यावर फिरू शकतो, अपक्षाचा नेता अजितदादा पवारांबरोबर फिरू शकतो, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याबरोबर फिरू शकतो, त्याला वेळ वाटलं तर बच्चू कडू साहेबांकडे जाऊ शकतो, त्यांना वाटलं तर उद्या उद्धव ठाकरेलाही भेटू शकतो. त्याच्यामुळे अपक्ष आमदारावरती कुणाच्या पक्षाचं कंट्रोल नसतं.
Okay.
Thank you very much.
प्रत्यक्षरित्या फडणवीस यांच्यावर टीका करतात, बाकीच्या नेत्यांना ते जास्त बोलत नाहीत, असाही त्यांच्यावर आरोप होतो. कसं बघ?
तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडेच आहे की आपण सरकारमध्ये त्या ठिकाणी मागणी करत असतो, पण सरकारच्या एका पक्षाला आणि एका व्यक्तीला ज्या वेळेला टार्गेट करतो त्याच्यामुळे पूर्णपणे लक्षात येतं की हे समाजकारण नसून हे राजकारण आहे. त्यांचा बोलवता धनी कोण आहे, कोण त्याच्या मागे मार्गदर्शन करतं, आणि देवेंद्र फडणवीस साहेब का,
कोण आहे बोलता धनी?
देवेंद्र फडणवीस साहेबच का? कारण सरकार म्हणून ज्यावेळेला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सोबत घेऊन ज्यावेळेला सरकार चालवतं त्यावेळेला त्यांनी जे काही निर्णय घेतले कुणबी प्रमाणपत्र शोधण्याचे, ते सरकार म्हणून तिघांनी मिळून घेतलेला निर्णय आहे, एक कमी आणि एक जास्त नाही आहे.
त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील जाणीवपूर्वक एका व्यक्तीला टार्गेट करतात ह्याचा अर्थ कळतं सगळ्यांना, मला सांगायची गरज नाही आहे.
बोलता धणी कोण आहे? तुम्ही नेहमी नेहमी म्हणताय.
ते तुम्ही त्यांना विचारा, तुम्ही त्यांना प्रत्यक्षात विचारलं तर जास्त बरं होईल.
तुम्ही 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 म्हणताय की आहे त्यांच्या मागं राजकारण.
त्यांच्या मागे बोलता धनी कोण आहे जो तुम्ही शोधा. पत्रकारांना शोधायला फार सोपं आहे.
नाही, पण तुमचा आयबी वगैरे तुमचं काय
जरा
तुमचा काय अंदाज
येतं का?
आमचा काही आवी नाही आहे, उलट त्या
काय तुमचा?
अंदाज अंदाज.
आमचा काही अंदाज नाही आहे. हे प्रत्यक्षामध्ये निवडणुकीच्या वेळेलाच हे सगळं उघडकीस येतंय, अगोदर कधी येत नसतंय.
जरांगे पाटलांच्या दबावामुळेच राज्य सरकारने कुणबी दाखले देण्यास सुरुवात केली असाही समर्थकांकडून सांगितलं जातं. तुम्ही सांगताय की राज्य सरकारने कुणबी दाखले देत नाही.
नाही, असं नाही आहे. तुम्हाला थोडक्यात सांगतो, कुणबी दाखलाचा जो प्रवास आहे ना तो किशोर चव्हाणांपासून आहे. किशोर चव्हाण हे मराठवाड्याचे मराठा समाजाचे एक चळवळीचे नेते आहेत. ते ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना देखील पण त्यांनी मागणी केली होती की मराठवाडा हा निजामशाळामध्ये निजामांच्या काळामध्ये हे जिल्हे तिकडे होते, हे तुम्ही शोधून काढा. तो दुर्लक्षपणा करण्यात आला. उद्धव ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला किशोररावजी किशोरभाऊंनी त्या ठिकाणी सांगितले होती, किंबहुना एकनाथ शिंदेंनी मुंबईमध्ये सह्याद्रीला तीन ते चार तास जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये किशोर चव्हाण साहेबांच्या मागणीवरून एक विशेष समिती तयार करण्यात आली की ज्या समितीमध्ये त्या ठिकाणी एक दीड महिन्यामध्ये मराठवाडा आणि निजामांच्या काळातले प्रमाणपत्रामध्ये हे जे प्रश्न आहेत हे मार्गीच लावण्यात यावे. त्याच्यामुळे वेगवेगळे प्रश्न घेत असतात. आता माझ्या वडिलांनी आर्थिक निकषावरती आरक्षण मागितलं होतं, ह्याचा अर्थ काय आपण सगळेच म्हणत नाही, प्रत्येक वेगवेगळे लोक वेगवेगळ्या वेळेला बोलत असतात.
सर, आता एकीकडे मनोज जरा दादा जरांगे पाटील यांचं पण आजपासून उपोषण सुरू होणार आहे मराठवाडा मुक्ती संग्रामच्या निनादीनिमित्त, आणि राजा राऊत जे आहेत बार्शीचे आमदार, त्यांनी देखील विशेष अधिवेशनाची मागणी करत गेल्या चार पाच चार पाच दिवसापासून म्हणजे आंदोलन सुरू केलं आहे, ठिय्या आंदोलन. म्हणजे मराठा समाजाने नेतृत्व कोणाचं मान्य करायचं, जरांगे पाटलांचं का राजा राऊतांचं?
खरं म्हणजे प्रत्यक्षामध्ये वेगवेगळ्या चळवळीमध्ये वेगवेगळ्या मराठा नेत्यांनी Maharashtra मध्ये काम केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये समाजाचं भलं कुणाच्या माध्यमातून झालं तर ते भलं ज्यांच्यामुळे झालं त्यांच्याबद्दलची त्यांच्याबद्दलची मागणी ही रास्त त्या ठिकाणी आहे. कालपर्यंत सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सर्वच घटकांनी मनोज जरांगेंना पाठिंबा दिला, आम्ही पण त्याच्यामध्ये होतो. परंतु ज्या वेळेला त्यांनी राजकीय पक्ष पाडापाडीचं राजकारण, खासदारकीला पाडणार, आमदारला उमेदवार उभे करणार, हे जो पूर्णपणे संकेत आहेत हे कुठेतरी विशिष्ट पक्षाच्या विरोधामध्ये हे आंदोलन छेडलेलं आहे. आणि म्हणून मतदार आता या ठिकाणी सावध झालेला आहे, मराठा समाज सावध झालेला आहे. आमदार राजेंद्र राऊतांनी एक वेगळ्या प्रकारे ठिय्या आंदोलन केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. मी आज त्यांना भेटायला जाणार आहोत. नक्कीच त्यांची मागणी रास्त आहे. विशेष अधिवे अधिवेशन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आचारसंहिता लागवायच्या अगोदर त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे आणि ते बोलू शकतात.
नाही, परंतु कोणाच्या जायचं? माझा प्रश्न काय आहे, जरांगे पाटलांच्या मागे जायचं का दादा?
बघा, असं आहे की मराठा समाजाला भरभरून दिल्यानंतर तरीही मराठा समाजाने कुठे जायचं ते मराठा समाजाने ठरवलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी सांगू शकत नाही आहे की कुणाच्या मतदारसंघात जाऊन काय करायचं ते. ते प्रत्येक मराठ्यांना आपलं कसं नेतृत्व आणि कसं ठेवायचं हे त्यांना माहिती आहे.
नाही, म्हणजे काल इथं सकल मराठा समाजाने जोडे मारो म्हणून निषेध आंदोलन केलं, जोडे मारोचं. तर काय समजायचं मराठा म्हणजे
कुणाला जोडे मारो आंदोलन केलं मला माहीत नाही.
राजेंद्र राऊत यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन केलं.
राजेंद्र राजेंद्र राऊत.
बघा, मी मगाशी सांगितलं ना, कालपर्यंत हे आंदोलन सामाजिक चळवळीपुरतं मर्यादित होतं, आता त्याला राजकीय वळण लागलेलं आहे. राजेंद्र राऊत कोण आहेत? मराठा आहेत. राजेंद्र राऊतांनी विधानसभेमध्ये वेळोवेळी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हे भांडलेत. मुख्यमंत्र्यांच्या गाड्या अडवलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना ते भेटलेले आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये मराठा समाजासाठी मराठा भवन त्यांनी तयार केलेलं आहे. का त्यांचं योगदान नाही का? त्यांचं पण त्या ठिकाणी योगदान आहे, म्हणून ते करतात ते पण योग्य आहे आणि बाकी करतात त्यांना त्यांच्या पद्धतीने करू द्या.